कोणत्याच प्रकारची भाजणी न करता आज आपण उपलब्ध असलेल्या पिठामध्ये छान असे खुसखुशीत धपाटे पाहणार आहोत. संध्याकाळच्या जेवणासाठी, मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण तीन वेगळ्या प्रकारचे पीठ घेतलेले आहे, जे की आपल्या घरामध्ये नेहमीच उपलब्ध असतात. त्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. घरातल्या अशा कुठल्याही वाटीने ते मोजून घेऊ शकता. या वाटीनं चार वाट्या गव्हाचं पीठ घेतले, त्याच वाटीनं तीन वाट्या ज्वारीचं पीठ घेतले, सोबतच याच वाटीनं दीड वाटी बेसन पीठ घेतलं. बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ गव्हाच्या पिठापेक्षा कमी घ्यायचं आहे. तिन्ही पीठं चांगले चाळून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी थंडी असल्यामुळे बाजरीच्या पिठाचा पण वापर करू शकता. निम्म बाजरीचं आणि निम्म ज्वारीचं इथे असं घेऊ शकता. आता यामध्ये घालण्यासाठी आपण काही भाज्या चिरून घेतल्या. त्यामध्ये एक वाटी पातीचा कांदा घेतला, पात स्वच्छ धुवून चांगली निथळून कोरडी करून बारीक चिरून घेतली. सोबतच आपण इथे मेथी पण घेतलेली आहे. मेथी छान निवडून स्वच्छ धुवून त्यानंतर बारीक चिरून घेतली. कोथिंबीर घेतली थोडीशी. आता हे सगळं साहित्य आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचे. आता आपण जे काही पीठ घेतलेले आहे ते चमच्यानं अशा पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचे. हे पीठ एकमेकात चांगले मिक्स झाले पाहिजे. हे तिन्ही पीठ चांगले एकत्र करून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे. नेहमीप्रमाणे तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे होऊ शकतं. एक चमचा मी इथे मीडियम तिखट असलेलं लाल तिखट वापरलेलं आहे. सोबतच आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे. पाव चमचा हळद घालायची. एक छोटा चमचा इथे आपण कच्चे जिरे वापरले. सोबतच दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नसतील आवडत तर नाही घातले तरी देखील चालणार आहे. सोबतच इथे मी दोन मिरच्या आणि दोन लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने ठेचून घातलेल्या आहे. हिरवं वाटण पण इथे मी थोडंसं वापरलं, त्यांना पण खूप छान टेस्ट येते. आता सोबतच आपल्याला दोन मोठे चमचे इथे कच्चं तेल वापरायचे. तेल घातल्यामुळे धपाटे छान खुसखुशीत तयार होतात. तेल इथे आपल्याला आवर्जून वापरायचं आहे. आता हे सगळे साहित्य, सगळे मसाले आपल्याला हाताने चांगले मिक्स करायचे. पिठामध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स झाले पाहिजे असं आपल्याला पिठाला चोळून चोळून हे तेल आणि मसाले संपूर्ण लावून घ्यायचे, जसं की व्हिडिओमध्ये दिसते सेम तशाच पद्धतीने. आता आपण ज्या काही पालेभाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या. यातली एखादी भाजी नसल स्किप केली तरी देखील चालणार आहे. आता हातानं पिठामध्ये या भाज्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता आपण पिठामध्ये भाज्या छान मिक्स करून घेतल्या. आता याची छान आपल्याला कणिक मळून घ्यायची. सुरुवातीला अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी घ्यायचे आणि तसंच पीठ मळून घ्यायचे. जसं लागेल तसं पाण्याचा वापर करायचा. थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी कणिक मळून घेतली. साधारण इथे मला एवढी कणिक मळवण्यासाठी अर्धा लिटर पाणी लागलेलं आहे, म्हणजे एक छोटा तांबा इथे पाणी वापरलं. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो सेम तशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलं. खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळही नाही, मीडियम असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता बरेच जण पिठामध्ये मसाले मिक्स करतात. जसं आपण भाकरीसाठी एक दोन भाकरीचं पीठ मळून घेतो सेम तशा पद्धतीनं पण तयार करतात. पण एकदम पीठ जर मळून घेतलं तर पुन्हा पुन्हा आपल्याला ती प्रोसेस करायचं काम नाही.
आणि याचे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेऊ शकतो आणि एकदम याचे धपाटे तयार करू शकतो. त्याच्यामुळे हे पीठ आपण अशा पद्धतीने मळून घेतलं. आता हे पीठ आपल्याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. ज्वारीचं पीठ असल्यामुळे ज्वारीच्या पिठाला थोड्या वेळाच्या नंतर पाणी सुटू शकतो. लगेच आपल्याला याचे धपाटे करायला घ्यायचे. आता हे धपाटे थापण्यासाठी आपण इथे एक मोठं ताट घेतलं. एक कॉटनचा कपडा चांगला धुवून घेतलेला आहे. पुन्हा त्याच्यावरती आपल्याला पाण्याचा शिपका द्यायचा आहे. पिठाचा थोडासा गोळा घेतला. तुम्हाला धपाटे कशा पद्धतीचे बनवायचे, मोठ्या साईजमध्ये, लहान साईजमध्ये, त्यानुसार तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. थोडंसं पीठ घेतलं, हाताने पुन्हा चांगलं असं मळून घ्यायचे आणि थोडा पाण्याचा हात घेऊन हे धपाटे आपल्याला अशा पद्धतीनं तीन बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचे. सुरुवातीला याचे काठ थापायचे, त्यानंतर आपल्याला याचे मध्यभागी थापून घ्यायचे, म्हणजे धपाटे जास्त क्रॅक वगैरे जात नाही आणि छान असे पातळ थापले जातात, फाटत वगैरे नाही. अशा पद्धतीनं पाण्याचा थोडा थोडा हात घेऊन पातळ असं धपाटं थापून घेतलं. यावरती आपण थोडेसे तीळ घातले. तीळ पण चांगल्या हाताने दाबून घ्यायचे, म्हणजे तव्यावर टाकल्याच्या नंतर ते खाली गळणार नाही. तीळ लावल्याच्या नंतर एक चार ते पाच होल करून घ्यायचे तेल सोडण्यासाठी. त्यानंतर अशा पद्धतीने मी डॉट डॉट करून घेते एका बोटाने. त्यामुळे काय होतं, धपाटं अजिबात कच्चं राहत नाही, व्यवस्थित भाजलं जातं. आता आपण धपाटं भाजून घेऊया. हाय फ्लेमवरती तवा गरम करायला ठेवला. लोखंडीचा तवा इथे वापरला, तवा तुम्ही कोणताही वापरू शकता. तवा चांगला गरम झाला की थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला.
तवा आपल्याला इथे
चांगला गरमच पाहिजे. हाय फ्लेमवरती धपाटे भाजून घ्यायचे आहे. कमी जास्त गॅस तुम्ही करू शकता स्पीडनुसार. आता धपाटे घातल्याच्या नंतर ज्या कपड्यावरती आपण धपाटे घातलेला आहे तो कपडाही पटकन काढून घ्यायचा, म्हणजे मग तो धपाट्याला चिटकणार नाही किंवा तव्याला चिटकणार नाही. साधारण एक ते दीड मिनटं खालच्या साईडनं धपाटं भाजून द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं सगळ्या साईडनं तेल सोडून घ्यायचं आहे. आपण जे होल केलेलं आहे त्याच्यामध्ये तेल सोडायचं, म्हणजे ते खालीपर्यंत व्यवस्थित पोहोचतं. सगळ्या साईडनं तेल सोडून घ्यायचे आणि उलथन्याच्या सहाय्याने याचे कडा मोकळ्या करून हे धपाटे आपल्याला दुसऱ्या साईडनं पलटी करून घ्यायचे आहे, जसं की व्हिडिओमध्ये दिसतंय सेम तशाच पद्धतीनं. आता आपल्याला हे धपाटं साधारण एक ते दीड मिनटाकरता आलटपलट करून तांबूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त खरपूस असं भाजून घेतलं आहे. अशाच पद्धतीनं संपूर्ण धपाटे मी बनवून घेते. अगदी उपलब्ध पिठामध्ये आपण हे धपाटे बनवलेले आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.